दादा, पाचोरा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची ही जी लढत ठरलेली आहे, ही लक्षवेधी लढत पाचोरा शहरात दिसत आहे आणि ही लढत नसून एक तत्वाची लढाई ठरत आहे असं आपल्याला दिसत आहे. तर तुम्हाला 10 नंबरमध्ये उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर तुम्ही काय सांगाल यावर?
सर्वप्रथम स्वर्गवासी ओंकाराप्पा वाघ यांचा वारसा आम्ही माझ्या वडिलांनी आणि माझ्या काकांनी जोपासला आहे. त्यानंतर तो वारसा आमच्याकडे आता देण्यात आलेला आहे. त्यामुळे मी व्यवसाय करत असताना माझ्यावर वडिलांनी राजकीय क्षेत्रातली जबाबदारी टाकलेली आहे. राजकीय क्षेत्रातली जबाबदारी टाकण्याआधी देखील मी प्रभागात, सुखादुखात, लग्नकार्यात जायचो.
दादा, मी काय म्हणतोय, तुमच्या प्रभागात कसं काय तयारी झाली तुमची?
आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 10मध्ये अ मधून मी सूरज संजय वाघ आणि ब मधून सीमा समाधान पाटील दोघंही जोरात प्रचार करत आहोत. जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
जनतेने तुम्हाला का नगरसेवक म्हणून निवडून द्यावं?
गेल्या 8 वर्षापासून पालिकेमध्ये सत्ताधाऱ्यांची म्हणजे शिवसेनेची सत्ता होती आणि मागील 4 वर्षापासून प्रशासक काळ होता. त्यामध्ये माझे वडील नगरसेवक होते. त्यांचे कुठलेही काम सत्ताधाऱ्यांनी होऊ दिले नाही आणि कामं मंजुरी मिळू दिली नाही. त्यामुळे आता कुठेतरी पक्षप्रवेशानंतर म्हणजे वाघ घराण्याचा पक्षप्रवेशानंतर एक भारतीय जनता पक्षातर्फे आम्हाला उमेदवारी देण्यात आलेली असून एक वेगळं वातावरण शहरामध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळे नक्की जनता आमच्या पाठीशी उभं राहील आणि आम्हाला सेवा करण्याची संधी देईल असं आम्हाला वाटतंय.
एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून आपल्याकडे बघितले जाते, यावर आपण काय सांगाल?
नाही, नक्कीच मी BA Marathi, MA Marathi माझं झालेलं आहे आणि मी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतःला झोकून देईल आणि माझ्या प्रभागातल्या तरुणांसाठी मी कालच एका इंटरव्ह्यूमध्ये बोललो आहे की प्रभागातल्या तरुणांसाठी ई लायब्ररीचं मी माझा करण्याचा मानस आहे. ई लायब्ररी पहिले पाचोरा शहरात आहे असं मला काल माहिती मिळाली, पण ती कदाचित कागदोपत्री असेल आणि फक्त तिचं बिल काढण्यापुरता ती असेल असं मला वाटतंय.
तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार आहेत?
मतदारांना मी एवढंच आवाहन करेल की तुम्ही आम्हाला एकदा सेवेची संधी द्या. आम्ही केव्हाही दिवस रात्र असो, आम्ही तुमच्यासाठी केव्हाही हजर आहोत.